आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आणि शिक्षण मंडळाचे सचिव आदरणीय चंद्रशेखर देशपांडे साहेब, कदाचित ते आपला हा कार्यक्रम सुरू असतानाच कदाचित जॉईन होतील असा त्यांचा फोन होता, कदाचित येतीलही ते. ज्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं ते आपल्या शिक्षण मंडळाचे आदरणीय सहसचिव माननीय राजेंद्र डाटकर साहेब, या कार्यक्रमाचं संयोजन आयोजन करण्याची जबाबदारी ज्या टिळक हायस्कूल ज्युनियर कॉलेजकडं देण्यात आली, विशेषतः ज्युनियर कॉलेजचा विभाग, त्या ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आदरणीय श्रीयुत आहिरे सर, उपप्राचार्य श्रीयुत देसाई सर, इथं उपस्थित असलेले या पुस्तकाचे प्रकाशक श्रीयुत त्रिनेत्रनाथ जोशी, आमचे मित्र श्रीयुत अरुण काकडे सर, आणि ज्यांनी आता या पुस्तकाविषयी जे सुंदर समीक्षण केलं ते साहित्यिक आहेत, त्यामुळे त्यांच्या इतकं मला साहित्याविषयी बोलता येणार नाही आणि खूप सुरेख त्यांनी त्याचं समीक्षण केलेलं आहे. त्यांनी जे जे दोन सूचना केलेल्या आहेत त्याचाही मी आदर करतो आणि शक्य झाल्यास त्याप्रमाणे बदलही आम्ही नक्की करू. पण एक समीक्षण कसं करावं, संयत शब्दामध्ये ते कसं मांडावं, एखाद्या सलाईनमध्ये एखादं औषध कसं सोडावं, म्हणजे ते सगळ्यांनाच उपयुक्त ठरेल अशा प्रकारच्या एका शैलीमध्ये त्यांनी या पुस्तकाचं समीक्षण केलं. ते प्राध्यापक संदीप जोशी सर, सूत्रसंचालन करणारे प्राध्यापक सौभाग्यवती पटेल मॅडम, आपल्या शिक्षण मंडळाच्या सर्व शाखांचे शाखा प्रमुख, सर्व इतर सेवक वर्ग, शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींनो, दुसरी टर्म ही खूप धकाधकीची, एक तर छोटीशी टर्म आहे. त्या छोट्याशा टर्ममध्ये आपल्याला अभ्यासक्रमही पूर्ण करायचा असतो, बरीचशी कामं पूर्ण करायची असतात. याच टर्ममध्ये पुन्हा काही कार्यक्रम येतात, खेळ येतात, सहली येतात. त्यात पुन्हा गेल्या आठवडाभर तुमच्या संस्थेमध्ये विविध गुणदर्शन कार्यक्रमाचा माहोल चालू आहे. अशा अनेक विविध कार्यक्रमामध्ये त्या कार्यक्रमासाठी त्या संस्थेने वेळ काढला, तो माझ्यावरील प्रेमापोटी वेळ काढला असं मी समजतो. आणि त्याने अगोदर शब्द दिला होता त्याप्रमाणे या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं, याबद्दल मी आपणा सर्वांचा मनापासून आभारी आहे.
दोन हजार बाराला सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्ती चाहूल मला एक वर्ष अगोदरच लागलेली होती, दोन हजार अकरापासूनच. मी एकतीस मेला रिटायर होणार होतो आणि माझ्या डोक्यात असा विचार आला की मी एक जूनला कोठे असणार, घरात असणार का आणखी कुठल्या शाळेत असणार का आणखी कुठल्या कॉलेजमध्ये असणार. याचं उत्तर मला निश्चित माहिती होतं की मी घरातच असणार आहे. मला शाळेमध्ये रिटायर झाल्यानंतर कुणी घेणार नाही, कॉलेजची पायरी चढू देणार नाही, हे मला खात्री होती. कारण रिटायर झाल्यानंतर शाळेचे दरवाजे आपल्याला बऱ्यापैकी बंद होतात. बंद होतात म्हणजे कोणी येऊ नका असं म्हणत नाही, पण एक औपचारिक अर्थानं ते बंद होतात. आपला तसा एक संबंध येत नाही, मस्टरवर आपण नसतो. एक हितचिंतक म्हणून आपण जाऊ शकतो, परंतु शाळेचे कॉलेजचे दरवाजे बंद होणार हे मला माहिती होतं. आणि म्हणून एक जूनला मी कुठे असणार असा एक डोक्यामध्ये विचार जाणवला. आणि थोडंसं पुन्हा पाठीमागं जाऊन, जसं संदीप जोशी म्हणाले फ्लॅशबॅक पद्धतीनं, मी पुन्हा असा विचार करायला लागलो की मी आता रिटायर होताना मला भरपूर पैसे मिळाले, आकडे सांगत नाही, आणि मला पेन्शनही मला मंजूर झाली. आणि मग पुन्हा असा डोक्यात विचार आला की हे मला कोणी दिलं, तर शिक्षण खात्याने दिलं. आज कराडमध्ये माझं घर आहे, हे कोणामुळं आहे, तर ह्या नोकरीमुळं आहे. माझा मुलगा डॉक्टर झाला, घरासमोर चार चाकी गाडी आली, हे कोणी दिलं, तर पुन्हा हे शिक्षण खात्यानंच दिलं. शिक्षण खात्यानं म्हणजे कोणी, शिकणाऱ्या पोराने दिलं, ज्या संस्थेत काम केलं त्या संस्थेने दिलं. असा थोडासा असा फ्लॅशबॅकने विचार करत गेलो आणि मग थोडंसं असं लक्षात आलं की मग यांचं मी काय देणं लागतो की नाही. रिटायर होतो एवढं जर सगळं मला जर मिळालं असेल तर मी यांचं काय देणं लागतो की नाही. मग देणं आपल्याला परत करायचं असेल, आपणाला हे उपकार जर फेडायचे असतील तर आपणाला काय करावं लागेल. आता दोन तीन अर्थानं माणसाला परतफेड करता येते. चार पैसे असतील तर पैसे देता येतात, ज्ञान असेल तर ज्ञान देता येतं, दोन्हीपैकी काहीच नसेल तर सेवा देता येते. पैसे देणं हा भाग बऱ्यापैकी सर्वजण लोक करतात, मीही तो केला. पण पैसे देण्यानं फक्त भौतिक स्वरूपामध्ये बदल होतो असं माझ्या लक्षात आलं. आणि मग असं लक्ष विचार मी केला की बौद्धिक स्वरूपामध्ये पुस्तक रूपानं मी काय देईन का. या शिक्षण खात्यामध्ये जे घटक आहेत, चार घटक विद्यार्थ्यांच्या जडणघडणीवर परिणाम करतात, ते म्हणजे कुटुंब, दुसरी शाळा, तिसरे समाज आणि चौथं शासन. हे चार घटक विद्यार्थ्यावर परिणाम करतात आणि त्या विद्यार्थी त्यातून मग घडत असतो.
हा विद्यार्थी बरा वाईट घडण्याचं काम हे चार घटकच करत असतात. मी प्रामाणिकपणे सांगतो, संदीप जोशी म्हटले बराचसा प्रामाणिकपणा सरांनी दाखवलेला आहे, त्याचं मी प्रत्यंतर देतो की मी खरोखरच विद्यार्थ्यांच्या बाजूचा आहे. काहीही झालं तरी मी विद्यार्थ्यांच्याच बाजूचा, मुलगा कितीही मूर्ख निघाला तरी मी विद्यार्थ्यांच्याच बाजूचा. त्याचं एकमेव कारण मी सांगतो की विद्यार्थी जो घडतो तो ह्या चारही घटकांचा संकलित परिणाम असतो, हे तुम्ही मान्य कराल. तो संकलित परिणाम असतो, तो तो काय एकदम एवढा नसतो. तो कुणीतरी मग घरात कुणीतरी चुकला असेल, शाळेत कुणीतरी चुकला असेल, कदाचित शासनाची पॉलिसी चुकली असेल असंही म्हणूया आपण. आणि समाजात चालणाऱ्या ज्या घटना असतात त्या घटना त्या विद्यार्थी पाहत असतो आणि त्याचा परिणाम त्या विद्यार्थ्यावर होत असतो. मग विद्यार्थ्याला आपण दोषी धरणार कसं, अशी माझी नेहमीची धारणा आहे. आणि मग त्या विद्यार्थ्याबद्दल मला काही लिहिता येईल का, त्या विद्यार्थ्याला मार्गदर्शक म्हणून मला काही लिहिता येईल का, असं डोक्यात माझा विचार सुरू झाला. आणि मग त्यातूनच पुस्तक आकाराला आलं संवाद विद्यार्थी मित्रांशी. आणि मग प्रत्येक घटक असा विचार करत करत गेलो आणि मी म्हटलं की प्रत्येक घटकासाठी आपण पुस्तक लिहूया. मी साहित्यिक नाही आहे, मी अगोदरच मान्य केलेलं आहे, आणि नाहीच, साहित्यिक असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. हां, काकडे सरांना ते माहिती आहे, संदीप जोशी सरांना ते माहिती आहे, मी साहित्यिक नाही, पण मी शिक्षणप्रेमी आहे हे मला नक्की माहिती आहे. आणि शिक्षणप्रेमी असेल तर मग मी ज्या खात्यानं मला मोठं केलं त्याच्यासाठी मी काय करू शकतो असा विचार करून मग मी लेखनाला सुरुवात केली. त्यावेळेला मला नकळत पु ल देशपांडेंची आठवण झाली. पु ल देशपांडेंनी असं म्हटलेलं आहे की खूप वाचल्यानंतरच मग काय लिहावं, असं एक ओळ आहे त्यांची. मी स्वतः अंतर्मुख होऊन विचार करू लागलो की मी तर काय फार वाचलेलं नाही आणि मग लिहायचं कसं काय. पुन्हा दुसरा मी स्वतःला प्रश्न विचारला, साठी ओलांडलेली आहे, अजून पाय चालतायत, हात लिहू शकतात, डोळे पाहू शकतात, वाचू शकतात, मेंदू विचार करू शकतो, आणि एवढं जर असेल तर आताच लिहिलं पाहिजे. सत्तराव्या वर्षी पुन्हा जर डोळे आजू झाले, हात थरथर कापायला लागला तर तुम्ही लिहिणार काय? असं एक थोडंसं वैचारिक द्वंद्व माझ्या मनामध्ये निर्माण झालं. आणि मग थोडासा निर्णय असा घेतला की वाचत वाचत असताना आपण लिहूया. मग वाचायचं म्हणजे शिक्षणावरचीच पुस्तकं वाचायची तर आपल्याला शिक्षणावरचं काही लिहिता येईल. आणि या एका गोष्टीमुळं माझं साहित्याचं वाचन खूपच कमी झालं, हे मी आमच्या मित्रांच्या जवळ मी अनेक वेळा कबूल करतो मी. पण शिक्षणाविषयी मात्र वाचायचं हे ठरवलं, कारण आपलं शिक्षणाविषयी लिहायचं. आणि त्या ध्यासातूनच मी दहा पुस्तकं लिहिण्याचा संकल्प केला होता. आणि आज ज्या दहाव्या पुस्तकाचं प्रकाशन झालं त्या पुस्तकानं तो संकल्प पूर्ण झाला आणि त्याचं श्रेय हे शिक्षण मंडळाला जातं. इथं तो संकल्प माझा पहिला संकल्प पूर्ण झाला आणि हा संकल्प पूर्ण झाला त्याला झाले आठ नऊ महिने. आठ नऊ महिन्यापूर्वी, साधारणतः सात आठ महिने झाले असतील, माझे हे शेवटच्या पुस्तकाची मी स्क्रिप्ट जेव्हा जोशी सरांच्याकडं म्हणजे प्रकाशकांच्याकडं दिली आणि मी मोकळा झालो. आणि मला असं वाटलं की दहा पुस्तकं आपली झाली म्हणजे आपला पहिला संकल्प पूर्ण झाला, आता पुढं काय असं मला वाटायला लागलं. आणि त्याच वेळेला प्राचार्य इंगळे यांचं ए पी जे अब्दुल कलाम यांचं पुस्तक माझ्या वाचनात आलं. त्याच्या अगोदर अग्निपंखी मी वाचलंच होतं आणि नकळत मी तिकडं ओढला गेलो आणि मग मी झपाट्यानं पुस्तकं वाचायला लागलो, केवळ ए पी जे अब्दुल कलाम यांची. साधारणतः वीस बावीस पुस्तकं ए पी जे अब्दुल कलाम यांची मी वाचले, इंग्रजी, मराठी. आणि पुन्हा असं वाटायला लागलं की अरे हा माणूस हा याचा परिचय विद्यार्थ्यांना करून द्यायला हवा. नुसतं विद्यार्थ्यांनाच नव्हे तर यांचा परिचय शिक्षकांनाही करून द्यायला हवा. त्याच्यामध्ये मला एवढं मोठं शिक्षणशास्त्र आढळलं की हे शिक्षणशास्त्र मला उलगडलं पाहिजे. मग आता हे कसं उलगडायचं? दहा पुस्तकं तर लिहून झाली होती आणि म्हणून लिखाणाचं माध्यम स्वीकारायचं नाही. त्याच्यामध्ये थोडीशी मला निराशा आली होती. ती अशा अर्थानं आली होती की आपण लिहितो खरं, लेखक लिहितो, लेखन ही प्रक्रिया ही लिहिल्याशिवाय कळणार नाही, मी कधी सांगत नाही. प्रत्यक्ष लिहायला बसाल त्याच वेळेला कळतं ते की ती काय प्रक्रिया असते. साधारणतः वर्ष दीड वर्ष खपल्यानंतरच, बैठक मारल्यानंतरच, मेंदूचा भोगा केल्यानंतरच कागदावर ते शब्द उमटतात, त्याच्याशिवाय ते उमटत नाहीत. आणि पुन्हा एवढं लिहून झाल्यानंतर म्हणजे शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळा त्रास होतोच. एवढं लिहून झाल्यानंतर सुद्धा पुन्हा आणखी वाचकांच्या काय प्रतिक्रिया येतील हा भाग आणखी वेगळाच असतो. आणि मग पुन्हा असं जाणवलं की आपण लिहितो खरं, खेदानं म्हणावं वाटतं की मुळात लोक वाचतच नाहीत, वाचन संस्कृतीच कमी झालेली आहे व लोक वाचतच नाहीत. आणि मग याच्यासाठी केला होता का अट्टहास, कुणी वाचणारच नाही म्हणून पुस्तकं लिहायची का, असं थोडंसं कुठेतरी मला वाटायला लागलं. आणि मग असं मी म्हटलं की आता आपण लिहिण्याचं बंद करूया आणि आपण डायरेक्ट अप्रोच होऊया, भाषणच देऊया, म्हणजे त्या विद्यार्थ्यांपर्यंतच जाऊन आपण भिडूया आपण. आणि मग एक मी संकल्प केला आणि ठरवलं की या व्यक्तीवर आपण शंभर व्याख्यानं देऊया. आणि मग त्या दृष्टीनं माझा विचार सुरू झाला. मग शंभर व्याख्यानं द्यायची का द्यायची, तर त्याचे माझे काही अशा मनात संकल्पना मी निश्चित केल्या होत्या की विद्यार्थ्यांना शिकावं कसं हे मला या ए पी जे अब्दुल कलाम यांच्या माध्यमातून सांगायचं आहे. खरं तुम्हाला सांगतो, कदाचित आता माझ्यापेक्षा तुमचा आता अनुभव दांडगा आहे, त्याचं कारण मला रिटायर होऊनच अकरा वर्ष झालेले आहे, त्यामुळे अलीकडचा परिचय शिक्षणशास्त्राची फार जवळचा असं नाही. तर शिकावं कसं हे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहिती नाही, असं माझे एक निरीक्षण आहे माझं की कसं शिकावं आणि कसं शिकावं हे जर बघायचं असेल तर ते ए पी जे अब्दुल कलाम यांच्याकडे बघावं, सगळ्या मोठ्या लोकांच्याकडे बघावं. म्हणजे मी प्रस्तावनेमध्येच सांगत होतो की सगळ्या व्यक्तींच्या जयंत्या पुण्यतिथ्या आपण साजऱ्या करतो. मुले आपल्या भाषणामध्ये थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचे समान व्हावे हाच सापडे बोध करा, अशी छोटी छोटी मुलं म्हणतात खरं, पण ती भाषणासाठी फक्त म्हणतात, पण ती शिकली कशी हे मात्र कुठंतरी ते राहूनच जातं.
आणि मग ए पी जे अब्दुल कलाम प्रत्येक वेळेला शिकत होते, ते ऐकत होते. म्हणजे मोठी माणसं वेगळेपणानं ऐकतात, मोठी माणसं शिक्षणाच्या पलीकडे जाऊन शिकतात, मोठी माणसं शिकता शिकता जीवनाचं ध्येय ठरवतात आणि मोठी माणसं जीवन जगता जगता आपल्याबरोबर दुसऱ्यासाठी जगतात. ही जी एक श्रृंखला आहे, ही जी साखळी आहे, ती साखळी मोठ्या माणसांच्या शिकण्यामध्ये येते. आणि ते शिकणं जे असतं ते बऱ्यापैकी आपल्याकडून विद्यार्थ्यांना सांगण्याचं राहून जातं, असं माझं निरीक्षण आहे, स्वतःचं निरीक्षण आहे. हे कसं शिकायचं आणि कशासाठी शिकायचं, तर हे पोरांना सांगावं असं मला वाटू लागलं. आणि हे सांगताना या ए पी जे अब्दुल कलामांच्या एकूण जीवनामध्ये अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की याच्यामध्ये काही मूल्य दडलेले आहेत. कदाचित ती मूल्य आपल्या पारंपरिक भाषेमध्ये नसतील हे कदाचित, पण ती मूल्य आहेत हे माझ्या लक्षात आलं की सर्व धर्म समभावाचं मूल्य मला त्यांच्यामध्ये दिसलं की त्यांची त्यांच्या घरामध्ये, तुम्हाला आश्चर्य वाटेल की ए पी जे अब्दुल कलामांच्या घरामध्ये शिकलेलं कोण होतं? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या घरामध्ये कोणीही शिकलेलं नव्हतं. नुसतं शिकलेलं नव्हतं नव्हे, तीन पिढ्यामध्ये कोणी शिकलेलं नव्हतं. त्यांचे थोरले तिन्ही भाऊ कोणी शिकलेले नव्हते. एका निरक्षर घरामध्ये जन्माला आलेले ए पी जे अब्दुल कलाम, शिक्षणाची कोणतीच पार्श्वभूमी नाही हो. आणि असं असताना आईच म्हणते की माझ्या तिन्ही पिढ्यामध्ये कोणी शिकलेलं नाही, थोरली मुलंही शिकलेलं नाहीत, ह्या छोट्या मुलांना तर शिकावं म्हणून ते अट्टाहास करते, पण शिकवायचं कोणी? आणि शिकवायचं कोणी हे जेव्हा तिच्या लक्षात आलं तेव्हा त्यांना आईनंच असं ठरवलं की माझ्या मुलाला शिकवायचं काम मीच हाती घेते. आता हेही शिकलेलं नाही, हे विशेष आणखी. मग तिनं काय केलं की रामेश्वरम ठिकाणी जन्माला आलेले हे ए पी जे अब्दुल कलाम, रामेश्वरम हे हिंदू पवित्र धर्मक्षेत्र आहे. मग तिथं ती कथा प्रवचनं ऐकत होती. नमाज पढायला गेल्यानंतर ती प्रेषित मोहम्मदांच्या कथा ऐकत होती. मग तिनं ठरवलं की ह्या कथा मी का सांगू नये, आणि म्हणून मग आशियाम्मानं, आशियाम्मा ए पी जे अब्दुल कलामांची आई, तिनं कथा सांगायला सुरुवात केली. ती प्रेषित मोहम्मदाची कथा सांगायची, पेरांची सांगायची, संतांची सांगायची, रामायणाची सांगायची, महाभारताची सांगायची. मी हे बोलतो त्यावेळेला तुमच्या असं लक्षात आलं असेल की एक मुस्लिम स्त्री सुद्धा हिंदूंच्या कथा सांगत होती. म्हणजे त्या ठिकाणी सर्व धर्म समभाव होता. म्हणजे आईनं सर्व धर्म समभावाचं बाळकडू आपल्या मुलाला पाजलं. वडील ही वडील निरक्षर नावाडी, पण तरी सुद्धा त्यांना निवडून दिलं होतं रामेश्वरम ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून. आणि त्यांचे मित्र होते पाक्षी लक्ष्मण शास्त्री जोशी, जे तिथलं रामेश्वरम मंदिरांचे प्रमुख पुजारी होते. म्हणजे हे कसं काय समीकरण होतं? इथंही पुन्हा सर्व धर्म समभाव हे मला मूल्य दिसलं की माणसं काय बाळगत नव्हती. अरे मग हे सांगायला पाहिजे आपणाला की ह्या लोकांनी काय काय केलेलं आहे, हे मला तिथं जाणवलं. श्रम प्रतिष्ठेचं मूल्य आपण तुम्ही सगळ्यांना पाहत असाल, माहिती आहे आपल्याला, पण श्रम प्रतिष्ठेचं मूल्य हे ए पी जे कलाम यांच्या माध्यमातून सांगायचं म्हटलं तर आपल्याला धक्का बसतो. तुम्ही बऱ्यापैकी माझं व्याख्यान ते ऐकलेलं आहे.
ज्यांनी ऐकलं नसेल त्यांच्यासाठी मी थोडक्यामध्ये सांगतो. ज्या वेळेला पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये मोठं वादळ झालं तेव्हा जलालुद्दीन म्हणजे ए पी जे अब्दुल कलाम यांचे नावेचे तुकडे तुकडे झाले. त्यांची छोटीशी नारळाची बाग होती, ती नारळाची बाग भुईसपाट झाली. आणि उद्या काय खायचं हा प्रश्न त्या ए पी जे अब्दुल कलाम यांच्या घरी निर्माण झाला होता. मी माझी राष्ट्रपतींच्या बद्दल बोलतोय. उद्या खायचं काय हा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा सगळे घरामध्ये बसले आणि आता काय करूया. तर थोरला भाऊ मरकार म्हणतो, बाबा मी दुकान टाकतो गहू तांदळाचं वगैरे आणि काय ते चार पैसे मिळवतो. तर दुसरा मग मुस्तफा म्हणतो समुद्रामध्ये जातो, मासे पकडतो, ते विकतो आणि चार पैसे देतो. कासिम म्हणतो वाळवंटात भटकतो आणि मी काही शिंपले गोळा करतो आणि घरी चार मदत करतो. सहा सात वर्षाचा अब्दुल जेव्हा हे ऐकतो तेव्हा त्याला असं वाटतं, आता इथं मात्र प्रश्न विचारतो, आपल्या आपली मुलं, आपल्या घरातली मुलं, आपली मुलं, आपले नातवंड, सहा सात वर्षाच्या अब्दुलला असं वाटतं की मी तरी बसून का खाऊ. हा श्रमाचा संस्कार सहाव्या सातव्या वर्षी अब्दुलला झाला. आणि तो तिथनं उठतो आणि उठतो तो थेट बाजारात जातो आणि आपल्या दुकानदारांना विचारतो की मला काही काम द्याल का. दुकानदार म्हणतात काम तर आमच्याकडे काही नाही बाबा, चिंचोक्याचा खूप मोठा तुटवडा निर्माण झाला, चिंचोके आणून दिले तर तुला चार पैसे मिळतील. आणि तो दिवसभर माणूस चिंचोके गोळा करतो आणि दुकानदाराला देतो, त्याला दिवसाला एक आणा मिळत होता. आणि एक आणा आणून तो आपल्या आईला द्यायचा ना, आईला सांगायचा मी एक आणा आणलेला आहे बघ तुला मदत म्हणून. हा श्रमाचा संस्कार सहाव्या सातव्या वर्षी त्या अब्दुल कलाम यांच्यावर झाला. पुन्हा दुसरी संधी त्याला चालून आली, तुम्ही ते वाचलेलं आहे की शमसुद्दीन हा चुलत भाऊ, त्याचा वर्तमानपत्राचा व्यवसाय होता, परंतु रामेश्वरमवर ट्रेनचा थांबा बंद झाल्यामुळे वर्तमानपत्र वाटायची किशा मोठा समस्या निर्माण झाली. आणि म्हणून त्याने अब्दुलची मदत घेतली आणि सांगितलं की गाडीतनं धाड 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 करत निघत असताना मी सगळे वर्तमानपत्राचे गट्टे फेकतो, तू फक्त गोळा कर आणि ते मी येईपर्यंत वाट. आपण कल्पना करूया, मी पुन्हा आणखी रिपीट करतोय, माझी राष्ट्रपतींच्या बद्दल बोलतोय मी. हा माणूस सगळे ते वर्तमानपत्र घेत होता, फोडत होता, त्याचे गठ्ठे करत होता. काही गठ्ठे काखेत, काही गठ्ठे पाठीवर, एखादा गठ्ठा डोक्यावर, मिळाली सायकल तर एखादा गठ्ठा कॅरेजवर घेऊन तो माणूस दारा दारा जाऊन वर्तमानपत्र वाटत होता. आणि वर्तमानपत्र वाटता वाटता त्या वर्तमानपत्राचे चित्र पाहत होता आणि त्याच्या मनामध्ये असे विचार, दुसरं महायुद्ध चालू होतं ना, आणि त्याच्या मनामध्ये असे विचार येऊ लागले की हे विमान उंच का जातं, शत्रू का लढ, सैनिक का लढतात, हे त्या बालमनामध्ये ते विचार येतात. म्हणजे श्रम आणि पुन्हा विचार हे दोन्ही एका ठिकाणी येतात. हे सुद्धा मला मूल्य वाटलं कलामांच्या आयुष्यामधलं. आणि पुन्हा जेव्हा वडील त्यांना सांगू लागले, वडील जेव्हा सरपंच होते, संस्कार कसे होतात, वडील सरपंच झाले आणि वडील नमाज पढायला गेले होते, त्यावेळेला एक व्यक्ती त्यांच्या घरी आली आणि त्यांना एक भेट वस्तू म्हणून आणली होती. त्यावेळेला आपला हा अब्दुल म्हणजे ए पी जे अब्दुल कलाम घरात होते. आणि त्यांनी सांगितलं, बाबा वडील कुठे गेले? ते म्हटले बाबा नमाज पढायला गेले, कधी येतील काही माहिती नाही, मग मी भेट वस्तू आणलेली एवढी ठेव. आणि ते ठेवलेले निघून गेला. आणि तेव्हा वडील परत आले आणि ते एपीजेंनी वडिलांना सांगितलं की तुम्हाला कोणीतरी काहीतरी भेट वस्तू आणून दिलेली आहे. मग त्यांनी ते त्याच्यावरचा तो रुमाल काढला आणि ते पाहिलं ताटामध्ये तर काही वस्त्र होते, काही मिठाई होती. आणि त्यांच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला की मी या गावचा सरपंच आहे आणि माझ्याकडे माणसाचं काहीतरी काम असणार आणि कदाचित ही लाच म्हणून हे पैसे, ही भेटवस्तू मला दिली असेल. पाठीमागं वळला आणि अब्दुलच्या थोबाडीत दिले आणि सांगितलं, तुझा वडील सरपंच आहे, तर त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यायचं असेल म्हणून तू ही एक प्रकारची लाच असते. अशा प्रकारची लाच घेणं हा भ्रष्टाचार आहे, ध्यानात ठेव, आयुष्यभर असले कधी पैसे स्वीकारायचे नसतात. हा संस्कार ए पी जे अब्दुल कलामच्यावर सातव्या वर्षी झाला. हेही मला वाटलं की अरे हे सुद्धा मूल्यच आहे त्यांच्या जीवनातलं, पण एक अतिशय चांगलं मूल्य की जे मी शाळा शाळामध्ये विद्यार्थ्यांच्याकडनं म्हणवून घेतलं. आणि ते आपणालाही माहिती आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. खूप चांगलं मूल्य आहे, खूप चांगलं मूल्य आहे. ह्या माणसाने एवढं काय टाळलेलं आहे त्याचा मी आता वेळ नाही आपल्याला, खूप अगदी हृदयाला भिडणार अशी गोष्ट आहे. एकतर आपल्याला माहिती आहे त्या माणसानं आजन्म ब्रह्मचारी राहिलं, लग्न नाही केलं. तर लग्न का केलं नाही त्याच्या दोन पातळ्यावरचे विचार त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये सांगितलेले आहे, तेही मी काही सांगत बसत नाही. पण त्यांनी लग्न नाही केलं, म्हणजे त्यांनी शेवटी शेवटी असं सांगितलं की लग्न माझं तंत्रज्ञानाशी लागलेलं आहे आणि गोरगरिबांचा संसार हाच माझा संसार असेल, असा जो माणूस म्हणतो आणि लग्न टाळतो, हे केवढं मोठं टाळणं आहे. का तर त्यांना समाजाची सेवा करायची होती. आणि त्याच्या अगोदर अनेक ज्या गोष्टी आल्या, शिकत असताना त्यांनी काय काय टाळलेलं आहे ते इंजिनिअरिंग कॉलेजमधला त्यांचा इतिहास जर तुम्ही वाचला, त्यांना एकतर एक हजार रुपये प्रवेश फी भरायला नव्हते, त्यावेळेला बहिणीनं सगळे अलंकार दिले होते आणि तेवढ्या एक हजार रुपयेमध्ये तो माणूस मद्रासला जातो आणि तिथं गेल्यानंतर त्याने वचन दिलं होतं घरी की तुम्हाला पैसे नाही मागणार, मी वाटेल ते करीन, तुमची परिस्थिती मला माहिती आहे, मी काम करेन, शिकवण्या घेईन, काय ते तुम्हाला पैसे मागणार नाही. पण सुदैवानं त्यांना त्या स्कॉलरशिप मंजूर झाली, त्यांचं मेरिट चांगलं होतं. आणि त्यांनी जेव्हा ठरवलं की आता मला ह्या स्कॉलरशिपमध्ये भागवायचं आहे, तेव्हा त्या माणसाने जे तीन निर्णय घेतले, पहिला निर्णय असा घेतला होता की शहरात शिकत असलो तरी कुठेही भटकणार नाही, कुठल्याही बागेत जाणार नाही, सिनेमा पाहणार नाही, पहिला निर्णय घेतला होता. दुसरा निर्णय घेतला होता की फक्त दोनच ड्रेसवर मी माझं संपूर्ण कॉलेजचं शिक्षण करेन. आणि तिसरा निर्णय घेतला होता, मांसाहार कधीही करणार नाही, फक्त शाकाहार करेन. हे का तर मला शिक्षण घ्यायचं आहे, याला मी पुन्हा असं म्हणतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. आणि त्या विद्यार्थ्यांच्या ठिकाणी ही भावना काय येत नाही? अरे मला सुद्धा काहीतरी सोडल्याशिवाय, म्हणून मी गमतीने कधी कधी पोरांना म्हणायचो, दोन गोष्टी जरा सोडून बघा, गरजेपेक्षा जास्त मोबाईल वापरू नका, खो दीजिए. गरजेपेक्षा टीव्ही जरा बघू नका, पालकांनी बघू नये खरं म्हणजे, आवश्यकता असेल तर जरूर बघा, आवश्यकता असेल तर मोबाईल जरूर वापरा, पण ह्या दोन गोष्टी टाळल्या तर तुमचं केंद्रीकरण नक्कीच अभ्यासावर होईल. आपण कलामांच्याकडनं हे आपल्याला शिकता येईल का, हेही मला पण मूल्य वाटतं. आणि जेव्हा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असताना प्रोफेसर श्रीनिवासन यांनी त्यांना जो प्रोजेक्ट दिला होता, लो लेवल अटॅक एअरक्राफ्ट, कमी उंचीवरून हल्ला करणाऱ्या विमानाचं डिझाईन तयार करण्याचा जो प्रोजेक्ट दिला होता आणि तो प्रोजेक्ट पूर्ण होत नाही असं दिसून आल्यानंतर सहा जणांच्यामध्ये तो प्रोजेक्ट असतो, तेव्हा तीस दिवस बाकी राहिलेले असतात, तेव्हा प्रोफेसर श्रीनिवासांनी ए पी जे अब्दुल कलामला बोलून घेतलं, म्हणजे हा प्रोजेक्ट तुझ्याकडनं जर पूर्ण होणार नसेल तर तुझी मी स्कॉलरशिप बंद करेन. हे जेव्हा ऐकलं तेव्हा तो म्हणाला की सर अजून तीस दिवसाचा अवकाश आहे, मी नक्की पूर्ण करेन. तर त्यांनी सांगितलं, अरे तीस दिवस सोडूनच दे, हा प्रोजेक्ट पूर्ण करायला तुला फक्त मी तीन दिवस देतो. आणि तीन दिवस ए पी जे अब्दुल कलामांनी तीन दिवस ए पी जे अब्दुल कलामांनी अन्नाचा एक कणीही खाल्ला नव्हता आणि एक क्षणभरही झोपले नव्हते. याला मी पुन्हा कुछ पाने के लिए कुछ खोना है असं म्हणतो. आणि जेव्हा त्याने डिझाईन पूर्ण केलं आणि ते प्रोफेसर श्रीनिवासन ते डिझाईन पाहिलं, ते डिझाईन पाहिलं तर ते एवढे खुश झाले आणि त्यांनी अब्दुल कलामांना कडकडून मिठी मारली आणि म्हणाले की मला खात्री होती की तुझ्याशिवाय इतकं उत्तम डिझाईन कोणीही तयार करू शकणार नाही. आणि त्यावर त्यांनी दोन मूल्य सांगितली. एक पहिलं मूल्य सांगितलं की हे काम करताना तुला ताण आला असेल, कारण तीस दिवसाचं डिझाईन तुला तीन दिवसामध्ये मी तुला पूर्ण करायला सांगितलं होतं, तुला नक्की ताण आला असेल.